बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या disha shashvat shetichi या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला belhe bailbajar या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार चांगल्या प्रकारे भरलाय, पण झालंय काय, काही बैल बिल्ले मारण्यासाठी सरकारी दवाखान्यात नेलेले, जनावरांच्या सरकारी दवाखान्यात, आणि काही बैल आहेत याच्यात बाजारात. तर तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर देतोय, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपण दर सोमवारी जे व्हिडिओ टाकतोय ते व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. काय किंमत सांगितली हो जोडीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कुठले आहेत बैल? बैल कुठले आहेत हे?
आंबी तुम्हाला
दोनच आणले होते. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? मोबाईल नंबर आहे का सांगा ना.
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो पाच
तुम्ही नाही बिल्ले मारले? कुठं मारले? तर शेतकरी बंधूंनो पाहू शकता तुम्ही, बैल बाजार चांगला भरलेला आहे, पण काही बैल बिल्ले मारण्यासाठी नेलेत. तर आपल्याला अजूनही समजलं नाही का हे बिल्ले कशासाठी मारतात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, आपण कारण जाणून घेऊ बिल्ले कशासाठी मारतात. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आपला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बैल बाजाराचे अपडेट दर सोमवारी किंवा आपण बाकीचे व्हिडिओ यापुढे टाकणार आहे त्या व्हिडिओचे सुद्धा अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. शेळी बाजार असेल, याच्या गायांचा बाजार असेल, तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
काय किंमत सांगितली बैलांची?
मॅडम, हे पंच्याहत्तर हजाराला घेतले आणि हे चाळीस हजाराला घेतले बारा.
जोडी.
हो.
ते कसे दात आहे?
जोडी दोन दोन दात आहेत मॅडम.
दोन दोन दातन. हे
ही आदत आहे मॅडम.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी शेतकरी मॅडम.
शेत
आम्ही दिले त्यांना, आम्ही या पण
तुम्ही व्यापारी, तुम्ही यांना दिलेत. तुम्ही कशासाठी चालवलेत?
हो, यांना चाळीसगावचे शेतकरी.
शेती कामासाठी चालवलेत. किती चालवले?
हे तीन आणि अजून दोन तिकडे वरती.
अजून दोन पाच आहेत मॅडम.
पाच बैल शेती कामासाठी चालवले.
हो, वेगळे. यांनी तीन घेतले आणि यांनी दोन
सावटी शेती
यांच्या भावांना दोन
घेतले.
आमच्या जवळ.
घेतले, यांनी दोन घेतले. घरी नाही, घरी एक चुलत भाव आहे, त्यांना दोन द्यायचे.
हॅलो, आठ तू कसा आहे?
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
सांगा ना भाऊ
मॅडम, हे एक शर्यत हे एक शर्यतीसाठी घेतलं, ते दोन शेती कामासाठी घेतले.
खिल्लार, म्हैसूर.
हे शर्यतीसाठी घेतलाय.
हा, एक शर्यतीला.
हा पळालेला आहे का याच्या अगोदर?
पळाला म्हणतोय
पळालेला आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव.
हा, कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे खिलारी गावरान.
खिलारी गावरान. पहिल्यांदाच आले कायम आता?
हा, पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदाच आले. तुम्ही नाही बिल्ले मारले?
आता तिकडंच बिल्ले मारायला चालू.
आता बिल्लेच मारायला चाललेले मॅडम.
कशासाठी मारतात हे बिल्ले?
हे बाबा
ते कमिटीने सांगितले डॉक्टरने, कमिटीने.
ते काही पुढे अडचण येते ना, ते
म्हणजे तुम्हाला असं कारण माहित नाही का नक्की कशासाठी बिल्ले मारायचे?
काही पुढे अडचण येते म्हणे, ते काही सांगत होते.
कमिटीने सांगितले.
मार्केट कमिटीने सांगितले ते वाटणी काय अडचण
वाटाणे अडचण येते बघ असं म्हणून
बिल्ले जर मारले तर काही अडचण येणार नाही.
यावं नाही.
कुणाकडून? तुमच्याकडून घेतले का?
भाऊन तुला
तुमच्या भाऊ.
हा वेगळा जाती.
काय किंमत सांगितली जोडीची?
पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार
हा, पंच्याहत्तर हजार. कुणाला आहेत बैल?
कर्नाटकचे.
कर्नाटकचे. यांना नाही बिल्ले मारले
हा, मारायची बिल्ले.
का? मारतात बिल्ले
अहो जरा म्हणजे कोणी दिले, काय दिले येवर
म्हणजे व्यापाऱ्यांच्या नावाचे बिल्ले असतात का?
व्यापाऱ्याच्या नावाची.
आमचे चार सव्वा व्हिडिओ बनवा ना समोर आहे, चाललेत मग तिकडे पळत त्याला.
बनू ना. काय किंमत सांगितली यांची?
यांचे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस. ते पडायला गेले ते
ते एक्क्याण्णवला.
एक्क्याण्णव. तुम्ही नाही मारले बिल्ले?
ते आता मारायला येणार ना जेवण.
इथे येणार आहेत काय? का मारतात तुम्ही बिल्ले?
ते काहीतरी त्यांचं महाराष्ट्र शासनाचा काहीतरी नियम आहे ना.
बिल्ल मारले.
करावं लागेल. हॅलो, बोला ना, कोण बोलते? हा बोला ना. का पैसे उद्या कसंच नाही देता येईल. मुलं काय कळलं का तुम्हाला? नाही बिल्ला ठोकला तर बाजारात उभं राहून घेत नाही. तर लय बैल पाडले नाही, फोन नाही करून देतात. तुम्हाला माहिती आहे बळ पैसे या हप्त्याला नाही, तुमच्या पुढच्या हप्त्याला मी घरी आणून देईन पैसे. बाहेर नाही, ट्रिंग मुळे सतरा बैल पडले. देतो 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 मी जरा फोन एक मिनिट. काही
हे गुलालची पुडी घे रे.
बैल एक, दोन, तीन, चार आणि पाच राहिले फक्त.
किती आणले होते?
बैल सतरा आणली होती, पाच राहिली.
सतरा आणले होते, पाच राहिले फक्त. ते बाकीच्यांना बिल्ले मारून दिले का?
हे ट्रिंग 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 सारखं बोलत राहिल्यामुळं आमचा माल आज उठानी बिल्ल ठोकलं, बिल्ल ठोकाय, बिल्ल ठोकल्यामुळं शेतकरी गडबडला, व्यापारी गडबडला, त्यामुळे आमचा माल पडला विकायचा. नाही तर माल काय राहत नाही, माल चातुर होता.
म्हणजे विकल्यानंतरच बिल्ले मारायचेत का?
नाही, आम्ही बिल्ले मारूनच दिले पाहिजे, त्यांचा नेहमी आहे.
हा,
काहीतरी महाराष्ट्र शासनाचा नेहमी आहे, त्यांना बिल्ला पाहिजेच
म्हणजे विमा काढतात बैलांचा का नेमकं काय?
नाही तर त्यांना आता ते का बिल्ला पाहिजे त्यांना विचारा, पण पण कानाला बिल्ला पाहिजे.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हा, सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली याची?
सत्तर
सत्तावीस हजार. यांना बिल्ला मारला.
बिल्ला नाही आता आम्ही सकाळी आली तर जगात कुठं मारायला कोण नाही ना.
तुम्हाला कधी कसं समजलं बिल्ल्याचं?
ते आज समजलं की हा इथं आलं समज.
आज समजलं. का मारित्यात हे बिल्ले?
काय नेमकं सांगता आता मोबाईल मध्ये सांगते आपलं एक फोन करून सांगितलं म्हणून आपण म्हणतो बिल्ला मारायचं काय मला काय
याची काय किंमत सांगितली?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. आदत आहे का?
आजच
पळवलेला आहे का?
नाही, किलोवरून आलेलं आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सोपान तुकाराम गुंजाळ, शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर पस्तीस झिरो पाच.
हा, काय किंमत सांगितली जोडीची? किंमत काय सांगितली? शेठ कुठे गेले?
हो शेठ.
गाव कोणतं हो तुमचं? कुठून? जामखेडवरून आले. किती बैल आणले?
नाही, घ्यायला आलो मी.
घ्यायला आले. इथं काय चालू आहे?
ते बिल्ले मा मारते.
बिल्ले मारित्यात.
बिल्ले.
तसे इकून देते नाहीत ना.
कसे मारित्यात?
हा?
कसे मारित्यात बिल्ले? म्हणजे कशासाठी मारित्यात?
ते जनावर कोणाला इकलं कोणाला नाही त्याच्याकरता.
त्याच्याकरता.
चोरीचे असतात काय
हा
मग तिकडं बाजार चालू आहे का?
हा
बिल्ले जर नाही मारले तर बैल घेत नाहीत का?
नाही, हा नाही ना म्हणतो बिल्ल मारून द्या तर नेतो, नाही तर तसं नाही नेत.
दुसरे का खपत नाही
दुसरं
दुसरं का खपत नाही.
चोरीचा माल म्हणतात.
मग आता हे जर आता इतका वेळ झाला, आज साडे दहा वाजले, तर आता एवढा वेळ जर बिल्ले मारायला लागला तर बाजार कधी भरणार?
नाही, आता ही घेतल्याच बैल बिल्ल माराय आले तिकडे.
म्हणजे घेऊन आलेत का बैल बिल्ले मारायला?
हा, त्यांना दिलेच बैल, व्यवहार करून आल्यात बैल इकडे.
व्यवहार करून बिल्ल मारा येत्यात. इथं बिल्ल मारलं का का
हा
चालले गाड्या भरतील.
व्यापाऱ्यात पावती करायची आणि मग त्यांच्या ताब्यात बैल द्यायचा, पैसे घ्यायचं, झालं मोकळं.
हा
हा,
म्हणजे हे सगळं खरेदी केलेलेच बैल आहेत का?
हा, व्यवहार झालेले.
इथं इथं जे बैल आले ते खरेदीच आहे बिलासाठी.
बिल्ल्यासाठी लाईन लागली.
कशासाठी मारतात हे बिल्ले?
ते बैल
म्हणजे बैलांचा विमा आहे का नेमकं काय?
हे कुणी का गेले काय झाले तपास, बैल कुठे जाते?
अरे.
एवढी लाईन लागली.
आता हे आठ दिवसापासून चाललंय बिल्ल म्हणतात तसे पावत्या करणार.
तुमचं कोणतं गाव?
नाही पड नाही पड.
हा, नायफड. बैल आणले होते का काय केलं होतं नेमकं?
हो, बैल आणले होते.
आणले होते. विकले का बैल आणलेले?
नाही अजून.
नाही अजून. इथं का बरं आलेत?
बिला माराय बैलाला.
का मारायचा बिल्ला?
तर काय माहित बा, काय सांग नियम काढलाय काय नाही सांगितलं आम्हाला.
तुम्हाला माहित आहे का? सांगितलं नाही का तुम्हाला? तुम्हाला कधी कळालं बिल्ला मारायचाय?
तिथं बाजारातून म्हणलं तिकडे जा बिल्ला मारायचा मग.
अगोदर सांगितलं नव्हतं का बिल्ला बिल्ला मारायचाय म्हणून?
नाही नाही अजून एकच घेतलेली.
किती बैल घेतले? एकच घेतलाय. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत.
हा.
तुमचं गाव कोणतं? कोराळ्याचे आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. तुम्हाला इथं आल्यावर समजलं का बिल्ले मारायचे? विकायला आणलेला आहे का बैल? हा विकला का?
बैल विकलाय, पण तो बिल्ला मारायला लावलाय व्यापाऱ्याने.
म्हणजे व्यापाऱ्यांनी सांगितलं बिल्ला मारून आणायला. बिल्ला मारल्याशिवाय घेतच नाहीत का?
काय किंमत सांगितली हो जोडीची?
जोडीचे फिरून घ्या इकडे थोडा.
घ्या फिरून घ्या.
जोडीचे पंचेचाळीस हजार.
कुठले आहेत बैल?
बैल आम्ही म- मंचरचे आहेत.
हा,
बैल पिलावरून आलेले आहेत वरून.
कुठून?
पिलाव.
ते कुठं आलं?
पिलाव तिकडं सांगोल्याच्या बाजूला.
सांगोल्याच्या बाजूला.
हो.
कसे आदत आहेत का?
हो, दोन्ही आले.
पळवलेले आहेत का घाटात?
नाही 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 परवा आणले का?
नाही अजून. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू बबन खिरट, वडगाव काशिंबेग, नव्याण्णव एकवीस एकावन्न सोळा पन्नास.
अं, व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.